R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसचे नवीन नियमानुसार अर्ज सुरू झालेले आहे. तर ज्या पालकवर्गांना अर्ज करायचे आहे ते ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर या व्हिडिओमध्ये जे स्टेप दिले त्या स्टेपनी तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्ही या अगोदर अर्ज केला असेल, लास्ट वेळा जेव्हा अर्ज निघाले असेल तर तुम्हाला परत अर्ज करायचे आहे. तर टॉप पोझिशनला ऑनलाईन अप्लिकेशनचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपण आपला अर्ज करू शकतो. तर बघा, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे, तिथे तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला स्वतःची आधार कार्डवर जशी माहिती आहे सेम टू सेम माहिती तशी आपल्याला फॉर्ममध्ये टाकायची आहे, म्हणजे बालकाच्या. तर यामधून तुम्ही तुमचा डिस्ट्रिक्ट चूज करा. त्यानंतर तुम्हाला लास्ट नेम म्हणजे सरनेम टाकायचं आहे. त्यानंतर फर्स्ट नेममध्ये बालकाचे नाव टाकायचे आहे. मिडल नेममध्ये बालकाच्या वडिलांचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर डिसेबिलिटी म्हणजे हँडिकॅप आहे का, असेल तर हो म्हणा, अदरवाईज तिथे नो राहू द्या. त्यानंतर आधार कार्डवर जशी जन्मतारीख दिलेली आहे तशी जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर जो कॅप्चा दिलेला आहे सेम टू सेम सर्व कॅपिटलमध्ये आहे, सेम टू सेम तुम्ही टाईप करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो मोबाईल नंबर तुमच्याकडे चालू असला पाहिजे पूर्ण ॲडमिशन प्रोसेस होईपर्यंत, कारण सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर येणार आहे. सर्व इन्फॉर्मेशन एकदा प्रॉपर चेक करून घ्या. सर्व इन्फॉर्मेशन जर बरोबर असेल तर तुम्ही रजिस्टरला क्लिक करू शकता. रजिस्टरला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक रजिस्ट्रेशन नंबर येईल, टू फोर पासून सुरुवात होणार आहे आणि तुमच्या मोबाईल नंबरला एक मेसेज येणार आहे, त्यावरती पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे. तर हा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून ठेवा. तुमच्या मोबाईल नंबरवर जो पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड आपल्याला इथे टाकायचा आहे आणि साइन इन करायचा आहे. तर तो I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही साइन इन करा. बघा, फर्स्ट टाइम लॉग इन केल्यानंतर आपल्याला पासवर्ड चेंज करायचा ऑप्शन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर तुमच्या मोबाईल नंबरवर जो पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाईप करायचा आहे, पूर्ण कॅपिटल आहे आणि सेम टू सेम टाईप करा. आणि त्यानंतर तुम्हाला खाली न्यू पासवर्ड सेट करायचा आहे, न्यू पासवर्ड प्रॉपर सेट करा. तुम्हाला जो पासवर्ड ठेवायचा तो तुम्ही ठेवू शकता आणि सबमिटला क्लिक करा. आणि जो पासवर्ड तुम्ही नवीन सेट करणार तो सुद्धा तुम्हाला मेसेजच्या स्वरूपामध्ये तुम्हाला मेसेज येणार, तर तो आलेला असेल तर नवीन पासवर्ड व I D टाकून तुम्हाला परत लॉग इन करायचा आहे व तुमचा फॉर्म भरायचा आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर पूर्ण पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन आता फिल करायची आहे. तर या पेजमध्ये तुम्हाला जे विद्यार्थ्याचे नाव दिसेल, त्यानंतर आईचे पूर्ण नाव तुम्हाला टाईप करायचे आहे. त्यानंतर वडिलांचे पूर्ण नाव इथे तुम्हाला टाईप करायचे आहे, फक्त सरनेम दिलेले आहे, तर पूर्ण माहिती भरा. त्यानंतर मराठीमध्ये सुद्धा ऑप्शन दिलेला आहे, बालकाचे पूर्ण नाव हे सुद्धा तुम्हाला इथे भरायचे आहे. डायरेक्टली सुद्धा येऊ शकते किंवा तुम्हाला काही कीवर्ड्स यूज करून तिथे तुम्हाला ते मराठीमध्ये सुद्धा नाव टाकायचे आहे. सर्व इन्फॉर्मेशन प्रॉपर फिल करा. त्यानंतर चाइल्ड जेंडर लिहिलेला आहे, मुलगा असेल तर मेल करा आणि मुलगी असेल तर तिथे फिमेल करा. त्यानंतर इथे तुम्हाला पॅरेंट स्टेटस दिलेला आहे, म्हणजे जर अनाथ असेल तर अनाथ टाईप करू शकता, त्यानंतर विधवा, अशा प्रकारे तिथे रिझर्वेशन दिलेलं आहे. जर कोणतं रिझर्वेशन लागू नसेल तर तुम्ही जनरल तिथे टाईप करू शकता. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर किंवा इलेक्ट्रिक बिलवर जे तुम्ही ॲड्रेस प्रूफ देताय तो ॲड्रेस प्रूफ तुम्हाला ॲडमिशनला द्यावं लागणार आहे. तर तो ॲड्रेस तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. तर संपूर्ण ॲड्रेस इथे टाईप करा आणि जो ॲड्रेस तुम्ही इथे टाकणार तो ॲड्रेस तुम्हाला प्रूफ सुद्धा द्यावं लागणार आहे जेव्हा तुमचा नंबर लागेल. तर सर्व माहिती भरून घ्या. सर्व माहिती मी यामध्ये माहिती भरलेली नाही आहे कारण माझा डेमो फॉर्म आहे. तुम्ही संपूर्ण माहिती प्रॉपर भरा जे तिथे विचारलेलं आहे आणि सर्व माहिती भरा, ॲड्रेस टाका आणि त्यानंतर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतरच आपल्यासमोर जे लोकेशन सिलेक्शनचं ऑप्शन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सर्व इन्फॉर्मेशन एकदा प्रॉपर एक नाही दोन वेळा चेक करा, जेणेकरून कोणतीही अडचण येता कामा नये, कारण कोणतीही चूक झाली नाही पाहिजे. तर सर्व इन्फॉर्मेशन चेक केल्यानंतर तुम्हाला सेव्हला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे लोकेशनचं ऑप्शन आहे म्हणजे जो ग्राफ आहे म्हणजे जो मॅप आहे तो ओपन होईल आणि आपल्याला तिथून आपल्या घराचं जे लोकेशन आहे हे मॅपनुसार द्यावं लागणार आहे. सर्व इन्फॉर्मेशन सेव्ह झाल्यानंतर आपल्यासमोर बघा इथे ब्ल्यूमध्ये तुम्हाला जे मॅपचं ऑप्शन उपलब्ध करून दिलेलं आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो ग्राफ आहे म्हणजे जो मॅप आहे तो ओपन होईल आणि डिफॉल्ट एक लोकेशन दिसेल तुम्हाला आणि ते लोकेशन तुमच्या आजूबाजूचं असेल. तुम्ही चेक करू शकता, प्रॉपर तुमच्या घराचं लोकेशन नसू शकते. डॉट तुम्हाला तुमच्या घराच्या वर ठेवायचा आहे, म्हणजे तुमचं जे घर असेल तिथे तुम्हाला पूर्ण सर्च करत जावं लागेल की तुमचं लोकेशन कोणतं असेल आणि त्या लोकेशनला तुमचं घर कुठे आहे आणि त्या घराच्या वर तुम्हाला ते डॉट आहे तो ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचं जे घराचं लोकेशन आहे हे प्रॉपर सिलेक्ट केलं जाणार आहे. इथे जो गुगल ॲड्रेस आहे हा वेगळा येऊ शकतो, प्रॉब्लेम नाही आहे, परंतु तुम्हाला जे घराचं लोकेशन आहे हे प्रॉपर देणं गरजेचं आहे, कारण यानुसारच तुमचं जे किलोमीटर आहे हे सेट केलं जाणार आहे. तर यामध्ये बघा, यामध्ये जे घराचं लोकेशन आहे प्रॉपर सिलेक्ट केलेलं आहे. लोकेशन सिलेक्ट केल्यानंतर टॉप पोझिशनला सेव्ह अँड अपडेटचं ऑप्शन दिलेलं आहे. जर लोकेशन बरोबर सिलेक्ट केलं असेल त्यानंतर सेव्ह अँड अपडेटला क्लिक करा. सेव्ह अँड अपडेटला क्लिक केल्यानंतर बघा तुमचं जे लोकेशन आहे हे प्रॉपर सेव्ह झालेलं आहे. इथे तुम्हाला लोकेशनचं जे लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड सुद्धा दिसून पडेल, हा दिसणं गरजेचं आहे. हा दिसल्यानंतर तुम्ही सेव्ह करू शकता, म्हणजे प्रथम जे पेज आहे हे तुमचं सेव्ह होऊन जाणार. म्हणजे पूर्ण माहिती भरा, यामध्ये भरलेली नाही आहे परंतु तुम्ही जरी पूर्ण माहिती भरा आणि सेव्ह करा. पहिलं पेज सेव्ह झाल्यानंतर आपल्याला सेकंड नंबरच्या पेजला जायचं आहे, तिथे सुद्धा आपल्याला काही इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. तर अप्लिकेशनमध्ये तुम्हाला क्लिक करावं लागेल. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे स्टँडर्ड म्हणजे कोणत्या वर्गासाठी अर्ज करायचा आहे तो सिलेक्ट करावा लागेल. तर फर्स्ट स्टँडर्डसाठी अर्ज करायचा आहे, कारण फर्स्ट स्टँडर्डच्या एजमध्ये बसत आहे त्यामुळे तर इथे फर्स्ट स्टँडर्ड आम्ही चूज करतोय, तुम्ही सुद्धा करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं रिलिजन विचारला येणार आहे, हिंदू, मुस्लिम, शीख जे काही असेल तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खाली तुमची caste S C, S T, O B C या प्रकारे तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. आणि बघा, कास्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट ॲडमिशनला द्यावी लागेल असा तुम्हाला सांगण्यात येत आहे. तर याला ओके करा आणि तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागेल. बालकाची सुद्धा लागू शकते, जर बालकाची नसेल तर तुम्ही पालकांची सुद्धा देऊ शकता. त्यानंतर बालकाचा इथे आधार कार्डचा नंबर टाईप करा. कास्ट सर्टिफिकेट हे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहे, पालकांची सुद्धा चालेल. त्यानंतर तुमच्याकडे ईमेल I D असेल तर टाकू शकता, नसेल तर नो प्रॉब्लेम, तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर इथे डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. ॲड्रेस प्रूफला येस करा. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेटला येस करा. हँडिकॅप प्रूफला नो राहू द्या, कारण हँडिकॅप नाही आहे, त्यामुळे असलं तरच येस करायचं, अदरवाईज नाही करायचं. कास्ट सर्टिफिकेटला सुद्धा येस करा. अशा प्रकारे सेकंड नंबरचं पेज तुम्हाला फिल करायचं आहे. संपूर्ण माहिती एकदा चेक करा. कुठे अडचण असेल तर तुम्ही आता चेंजेस करू शकता. एकदा फॉर्म सबमिट झाल्यावर चेंजेस करू शकत नाही. तर अशा प्रकारे पूर्ण माहिती फिल करा आणि त्यानंतर सेव्हचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे सेव्ह करा. सेव्ह झाल्यानंतर तुमच्यासमोर सेव्ह झालेला आहे सांगण्यात येईल. त्यानंतर स्कूल सिलेक्शनचं ऑप्शन येणार आहे, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. स्कूल सिलेक्शनमध्ये पहिले एक किलोमीटरच्या आतमधले स्कूल दाखवण्यात येईल. बघा, विदिन अ वन किलोमीटर, यामध्ये एकच स्कूल येत आहे आमच्या घरापासून एक किलोमीटरच्या अंतरावर. तर हे स्कूल आम्हाला पाहिजे म्हणून इथे जे चेकबॉक्स दिलेला आहे इथे आम्ही क्लिक करतोय आणि सेव्ह करतोय. म्हणजे जे स्कूल पाहिजे म्हणून आम्ही तिथे क्लिक केलं. जर आम्हाला पाहिजे नसेल तर तिथे क्लिक करायचं नाही. त्यानंतर एक ते तीन किलोमीटरमध्ये स्कूल कोणकोणते दिले आहेत ते सुद्धा आपण बघू शकतो. तर तिथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक ते तीन किलोमीटरमध्ये जेवढ्या स्कूल येते पूर्ण स्कूल आपल्यासमोर ओपन आहे. यामधून तुम्हाला ज्या स्कूल पाहिजे त्या स्कूल तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि ज्या तुम्हाला स्कूल पाहिजे नाही त्या तुम्ही सिलेक्ट करू नका. जो चेकबॉक्स दिलेला आहे, जसं मी ब्ल्यूमध्ये टिक करतोय, टिक केल्यानंतर ते स्कूल माझ्या फॉर्ममध्ये ॲड होत आहे. ज्यावरती मी क्लिक करत नाही आहे ते माझ्या फॉर्ममध्ये ॲड होत नाही आहे. आणि सर्वात शेवटी ऑप्शन दिलेला आहे, ते ऑप्शन बघा, त्यामध्ये दिलेलं आहे की जे स्कूल आहे हे लास्ट एज्युकेशन म्हणजे शेवटचा स्टँडर्ड कोणत्या स्टँडर्डपर्यंत दिलेला आहे. कोणती स्कूल सेवनपर्यंत आहे, कोणती स्कूल फिफ्थपर्यंत आहे, कोणती स्कूल टेन्थपर्यंत आहे, हे एकदा चेक करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही जे शाळा तुम्हाला सिलेक्ट करायची आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण ज्या शाळा दिलेल्या आहे यामधून तुम्हाला ज्या शाळा पाहिजे त्या सिलेक्ट करून घ्या आणि सर्व ओके झाल्यानंतर सेव्हला क्लिक करा. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल की तुमचं जे स्कूल आहे ह्या सेव्ह झालेलं आहे. याला ओके करा. ओके केल्यानंतर आपल्याला आता फॉर्म सबमिशनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिशनच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पूर्ण फॉर्म तुम्हाला दिसून पडेल. एकूण एक माहिती पूर्ण प्रॉपर चेक करा. नाव, mobile number, caste, Aadhaar card number या सर्व गोष्टी प्रॉपर चेक करा. टाकलेल्या स्कूल एकदा चेक करून घ्या. आता काही पण एडिट करता येते एकदा फॉर्म सबमिट झाल्यावर.
कोणत्याही प्रकारचा फॉर्म चेंज करता येणार नाही आहे. म्हणून एकदा नाही दोनदा फॉर्म प्रॉपर चेक करा, एकूण एक स्पेलिंग चेक करा, माहिती मराठीमध्ये चेक करा, सर्व माहिती प्रॉपर चेक करा आणि सर्व ओके असेल तर तुम्हाला जिथे चेकबॉक्स दिलेला आहे ग्रीनच्या बाजूला तिथे तुम्हाला क्लिक करून फॉर्म सेव्ह करावा लागेल. आणि एकदा फॉर्म सबमिट केला की फॉर्म तुम्ही परत भरू शकत नाही आणि फॉर्म तुमचा एडिटसुद्धा होऊ शकत नाही. आणि जर खूपच एखाद्या पालकांकडून जर चूक झाली तर ते जवळच्या जे शिक्षण विभागाचं ऑफिस आहे तिथून तुम्ही अर्ज डिलीट करून परत अर्ज करू शकता. परंतु तुम्ही एक अर्ज केल्यानंतर परत अर्ज करू नका, तुमचे दोन्ही पण अर्ज कॅन्सल होणार. कारण ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे की एका बालकाचा फक्त एकच अर्ज गेला पाहिजे, कारण आधार कार्ड नंबर तुम्ही टाकता फॉर्ममध्ये, त्यामुळे तुम त्यामुळे तुमचा जो फॉर्म आहे हा लवकरात लवकर तुमचा व्हेरीफाय होणार नाही आहे. कारण आधार कार्ड नंबर एक आहे, जर तुम्ही दोन फॉर्म भरले तर आधार कार्ड नंबर सेम होणार. त्यामुळे तर चेकबॉक्सला क्लिक केला आणि कन्फर्म अँड सबमिटला क्लिक केल्यानंतर फॉर्म फायनल सबमिट होऊन जाणार. यानंतर फॉर्म एडिट होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्या. सबमिट झालेल्या फॉर्मची सर्वात खाली जनरेट पीडीएफ असं ऑप्शन येणार आहे फॉर्म सबमिशनच्या ठिकाणी. तर तिथून तुम्ही जनरेट पीडीएफला क्लिक केल्यानंतर तुमच्या फॉर्मची पीडीएफ ओपन होईल. तुम्ही सेव्ह सुद्धा करू शकता किंवा त्याची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवू शकता, कारण नंबर लागल्यानंतर तुम्हाला त्या फॉर्मची प्रिंट लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. यामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, परंतु आता फॉर्म सबमिट झाल्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचा चेंजेस करू शकत नाही, स्कूल सुद्धा ऍड करू शकत नाही आणि कोणत्याच प्रकारचा चेंजेस करू शकत नाही. त्यामुळे फॉर्म भरायच्या अगोदर सर्व इन्फॉर्मेशन एकदा चेक करा, त्यानंतरच तुम्ही अर्ज करा आणि अर्ज एकचदा करा, परत परत अर्ज करू नका, कारण एकापेक्षा जास्त अर्ज झाल्यास सर्व अर्ज तुमचे कॅन्सल करण्यात येणार आहे असे ऑलरेडी सांगण्यात आलं आहे. आणि या अगोदर ज्याही पालकांनी मागच्या वेळेस जे फॉर्म निघाले होते त्याच्यामध्ये जर अर्ज केले असेल तर ते अर्ज डिलीट झालेले आहे. तर परत तुम्हाला नवीन अर्ज करायचा, नवीन जी आरनुसार नवीन अर्ज करायच्या. सर्व प्रायव्हेट शाळा उपलब्ध झालेल्या आहे. तुमच्या आजूबाजूला ज्याही प्रायव्हेट शाळा असेल त्या उपलब्ध आहे. तुम्हाला तुम्हाला ज्या शाळा पाहिजे असेल त्या तुम्ही टाकू शकता आणि शाळा तुम्ही एक पासून तर दहा पर्यंत टाकू शकता. तुम्हाला जेवढ्या शाळा टाकायच्या तुम्ही टाका, परंतु दहा पर्यंत टाकू शकता, अकरा नंबरची शाळा टाकू शकत नाही, म्हणजे अकरा शाळा टाकू शकत नाही, आपण दहा टाकू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही आरटीईचे फॉर्म भरू शकता. तर लवकरात लवकर आपले फॉर्म भरून घ्या व या संदर्भात जी पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.